विमानतळावर महायुतीच्या नेत्यांची बैठक होणार आहे. Amit Shah आंच्या उपस्थितीमध्ये महायुतीची बैठक होणार आहे. बैठकीला ajit pawar, eknath shinde, devendra fadnavis उपस्थित राहणार आहेत. ajit pawar आता विमानतळावर दाखल झाल्याची माहिती मिळते. खरं तर कालच्या बैठकीला सुद्धा ajit pawar अनुपस्थित होते. आज सकाळी लालबागच्या राजाच्या दर्शनावेळी सुद्धा ajit pawar गैरहजर होते. मात्र आता विमानतळावर महायुतीच्या नेत्यांची बैठक होणार आहे आणि यावेळी ajit pawar सुद्धा उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. ओम देशमुख आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. ओम, खरं तर आता विमानतळावर महायुतीच्या नेत्यांची बैठक होणार आहे. काल सुद्धा बैठक झाली, आज नेमकी कशा पद्धतीची चर्चा होईल?
Amit Shah काल mumbai त आले, त्यानंतर रात्री भाजपच्या नेत्यांची त्यांची बैठक झाली. महायुतीच्या नेत्यांची बैठक जी प्रस्तावित होती ती झाली नाही अशी माहिती आहे. आता काही वेळामध्ये विमानतळावर हे सगळे नेते एकत्र होतील आणि त्यावेळेला त्यांची चर्चा होईल असं कळतंय. विशेष बातमी म्हणजे Amit Shah आंच्या या बैठकीमध्ये ajit pawar उपस्थित राहत आहेत का, हा एक प्रश्न सर्वांना महत्वाचा आहे. कारण काल mumbai त ajit pawar दाखल झाले तरी सुद्धा त्यांनी रात्री Amit Shah आंची भेट घेतली नव्हती. त्यामुळे अजित पवारांच्या अनुपस्थितीचं कारण नेमकं काय आहे, ते mumbai त असूनही Amit Shah आंना अजून भेटलेले का नाही त्याबाबत सुद्धा चर्चा सुरू आहे. ही बैठक जर आज या ठिकाणी होत असेल तर यामध्ये निश्चितच महायुतीच्या विधानसभेच्या अनुषंगानं जागा वाटप असेल किंवा इतर सगळेच महत्वाचे मुद्दे असतील त्याबद्दल चर्चा होऊ शकते. Amit Shah
ओम, त्यामुळे आता महायुतीच्या विमानतळावरच्या मंथनात नेमके काय निर्णय घेतले जातात, कशी चर्चा होते याकडे लक्ष असेल. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 Taas.